महामानव बाबासाहेब आंबेडकर तसेच आमचे वरिष्ठ नेते माननीय संजयजी सावकारे यांना आपण बघितलं, एक तथाकथित व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे, त्यामध्ये यांना शिवीगाळ करण्यात आलेली आहे. ही एक निंदनीय अशी अशोभनीय कृत्य एका नराधमाकडून झालेलं आहे. त्यात आम्ही जामनेर भारतीय जनता पार्टी, आमचे मंडलाध्यक्ष श्री रवींद्रभाऊ झालटे, आमचे ज्येष्ठ नेते श्री जितूभाऊ पाटील, तसेच आतिशभाऊ झालटे, अमरभाऊ पाटील, सुहासभाऊ पाटील, तसेच सर्व पदाधिकारी जामनेर शहर तसेच जामनेर तालुका मंडलाध्यक्ष श्री मयूरभाऊ पाटील या सर्वांच्या तर्फे आम्ही जामनेर पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण हे निवेदन दिलेलं आहे आणि हा जो कोणी आरोपी असेल याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी, असं आणि कठोर शिक्षा देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
कारवाई झाली पाहिजे.
सदरचं निवेदन हे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रवींद्र रमेश झालटे, त्यानंतर वरिष्ठ नेते जितूकाका पाटील, डॉक्टर भोंडे, अमर पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. सदरचे कृत्य खूप निर्दयी असून अशा लोकांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र पोलीस हे सक्षम आहे आणि आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू.